Hindkesari Bakasur यासाठीच आम्ही पनवेलवरून आलो होतो. इच्छा पूर्ण झाली आमची.
नमस्कार मित्रांनो, मी रोशन गावंड पनवेलवरून परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे. वार शनिवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी जयंत केसरी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत वन बी एच के फ्लॅटचं मैदान होणार आहे. मित्रांनो, जसजशी मैदानाची तारीख जवळ येते तसतशी बैलगाडा प्रेमींना कोणाचे कोणासोबत पैरे आहेत याची उत्सुकता सर्वांनाच लागते. त्यामुळे आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे याची आतुरता बकासूर प्रेमींना लागली आहे. गेले चार पाच दिवस बघतोय व्हॉट्सअपच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून बरेच जण वेगवेगळ्या नंदींचे पैरे सांगत आहेत. त्यात आपल्या बकासूरचा पैरा काही जण सर्जा सांगत होते, काही जण आपला सातारा एक्सप्रेस बलमा सांगत होते. पण मित्रांनो, सर्जाचा पैरा फाजीलरावसोबत झालेला आहे, त्यामुळे सर्जा तर नाहीच आहे. आणि आपला सातारा एक्सप्रेस बलमा मित्रांनो बकासूरचा पैरा नसणार आहे, कारण की सातारा एक्सप्रेस बलमाचा पैरा मित्रांनो एक महिना आधीच झालेला आहे. बकासूरचे मालक बलमाच्या मालकांसोबत गेले चार पाच दिवस कॉन्टॅक्टमध्ये होते मित्रांनो, पण हा पैरा जुलून आला नाही, कारण की बलमाचा पैरा ऑलरेडी झालेला आहे. मग हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे? सर्जा तर नाहीच, बलमा तर नाहीत, राहिला कोण? बावऱ्या आणि हरण्या. तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे शेवाळे आबांचा बावऱ्यासोबत. मित्रांनो, शेवाळे आबांचा बावऱ्या आणि बकासूर ही जोडी वन बी एच के फ्लॅटच्या मैदानात पलताना दिसणार आहे. मित्रांनो, मागेच वडकीच्या हिंदकेसरी मैदानात बावऱ्या आणि बकासूरने एक नंबर केला होता मित्रांनो. त्यामुळे वन बी एच केच्या फ्लॅटच्या मैदानात ही जोडी नक्कीच गुलालात राहील, नक्कीच नंबर करू शकते. बघूया वन बी एच केच्या फ्लॅटच्या मैदानात. मित्रांनो, माझी नेक्स्ट व्हिडिओ पिस्टनचा पैरा कोणासोबत असेल, हरण्याचा पैरा कोणासोबत असेल, शिरसवाडीचा रायफल कोणासोबत असेल, घरणिकीचा राजा कोणासोबत असेल, बब्या येणार की नाही याची मी व्हिडिओ घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.